आज 5 दिवस उलटून आता तुम्ही आलेला आहात, तर ह्या ज्या मागण्या आहेत ते कुठल्या कुठल्या तातडीने मागण्या तुम्ही पूर्ण करणार आहात?
यांच्या ज्या मागण्या आहेत ह्याच्या ज्या मागण्यापैकी मालमत्ता कर माफ करणे, गाळे बांधकाम करणे, हद्दवाढ करणे ह्या शासन स्तरावरच्या मागण्या आहेत.
तक्रार निवारण.
तर ह्या शासन स्तरावरच्या ज्या मागण्या आहेत त्या शासन स्तरावरती आम्ही त्या बाबतीत तसा प्रस्ताव तयार करून वरिष्ठ पातळीवर पाठवणार आहोत. ज्या आमच्या पातळीवरच्या मागण्या आहेत ज्याच्या मान्यमध्ये किंवा तक्रार निवारण केंद्र करणे किंवा कारभार पारदर्शी करणे ह्या नगर परिषद लेवलच्या विषय आहेत आणि या नगर परिषद लेवलचे जे विषय आहेत त्याच्यावरती आम्ही तात्काळ अंमलबजावणी सुरू करणार आहे. म्हणजे जे नागरिकांच्या तक्रारी येतात तर त्या आलेल्या तक्रारीवरती त्या संबंधित विभागाकडून कारवाई करावी किंवा नगर परिषदेचा कारभार अधिकाधिक पारदर्शी कसा होईल या अनुषंगाने ज्या काही उपाययोजना करणं शक्य आहे ते आम्ही तातडीने सुरू करणार आहोत. असं त्यांना लेखी देऊन आम्ही यांना हे जे आंदोलन आहे ते आंदोलन थांबवा अशी त्यांना आम्ही विनंती करतोय.
पंढरपूरमध्ये किंवा आता पाऊस पडलेला आहे तर तिथं बाजारपेठेमध्ये गेल्यानंतर तिथं व्यवस्थित पद्धतीने रस्ता नाही किंवा बाहेर बाजारपेठेला गेल्यानंतर बरेच प्रॉब्लेम आहेत, तर काय योजनावर काय लगेच त्वरित करणार आहे का? कारण की फार महत्त्वाचा विषय आहे.
नाही, मला कळालं नाही काय म्हणायचं.
बाहेर गाळे बांधून, कट्टे बांधून, गाळे बांधून देणार का? सगळा पाऊस पडले, चिखल होतो लय. लोकांना जायला त्रास होतो, वयस्कर माणसं घसरून पडतात, त्यांचं मणका मोडतो आणि त्यांचा दवाखान्यात त्रास, त्यांना खर्च होतो.
हां,
ह्या गोष्टी होण्या, एखादा व्यक्ती, वयस्कर व्यक्ती पडला तर मृत्यू होऊ शकतो. बाजार आता गेला तर तुम्ही पाऊस पडला, चिखल झाला, 100% चिखल. आता जाऊन बघू शकतो आपण.
नाही, याचा सुद्धा ह्या सुद्धा कामात आपल्याला पाहणी करून त्याचे आराखडे तयार करून शासनाला मागणी करता येईल आपल्याला निधीचे काम करण्यासाठी.
गावामध्ये मोकाट जनावरांचा
शहरामध्ये मोकाट जनावरे नाहीत. शहरामध्ये शहरातल्या नागरिकांनी पाळलेली जनावरे रस्त्यावर सोडली जातात. त्याच्यावरती पालखीमध्ये नगर परिषदेने कारवाई केली, परंतु इथल्या स्थानिक नागरिकांची किंवा त्या गुरे मालकांची मानसिकता वेगळी आहे आणि नगरपालिकाने धरल्यानंतर ते सांभाळा तुम्ही 10 दिवस महिनाभर परत आमच्याकडे आणून द्या. आम्ही त्यांना रितसर नोटिसा दिलेल्या आहेत की बाबा तुम्ही जे पाळलेली गुरं आहेत ती तुम्ही घरी तुमच्या जागेवरती बांधून ठेवा, परंतु त्याला तसा काही रिस्पॉन्स मिळाला नाही. आम्ही दुसरा टप्पा म्हणून त्यांना आम्ही वकिलांमार्फत नोटिसा देणार आहोत आणि मग तिसऱ्या टप्प्यामध्ये त्याच्यावर रितसर कारवाई करणार आहोत. कारण कर्मचाऱ्यांना भांडणं करणे, त्यांना अंगावर जाणे अशा काही गोष्टी त्या मोकाट नाही जनावरांच्या मालकांकडनं झालेल्या दिसून येतात. तर हे टाळण्यासाठी आम्ही त्याच्यावर नियमानुसार रितसर जाणार आहोत.
केंद्र निघतं वर.
बोकड पकडताना गाडी दिसत नाही पंढरपूर.
तर त्यात जास्त अभ्यास केला तर हायकोर्टात, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार मोकाट कुत्र्यांना पकडून दुसरीकडे शिफ्ट करू शकत नाही, असे कोर्टाचे निर्णय आहेत. त्यांचं निर्बीजीकरण करून त्यांना त्याच ठिकाणी सोडावं असं माननीय सुप्रीम कोर्टाचे आदेश आहेत आणि त्यानुसार आपण त्याचं निर्बीजीकरण करून तिथंच सोडावे लागतात. आपण त्यानुसार आपण तशी कारवाई आपण बऱ्यापैकी पालखीमध्ये सुद्धा निर्बीजीकरण करून सोडलेले आहेत, जेणेकरून चावलं तर त्याचं म्हणजे त्याची ग्रोथ होऊ नये आणि त्याचा हे त्रास होऊ नये असं त्या निर्बीजीकरणाचं काम आपण करतोय, केलं आहे. परंतु निर्बीजीकरण करण्यासाठी सुद्धा असे शहरातले काही बरेचसे ग्रुप आहेत की जे ते काम करू देत नाहीत, त्याला आडवं येतात. म्हणजे काही असे लोक आहेत की त्यांना ते सांभाळतात, खायला देतात, त्यांच्यावरती हे करतात, परंतु त्यांची आम्ही मानसिकता बदलून बऱ्यापैकी आम्ही पालखीच्या वेळेस निर्बीजीकरणाचं काम केलं.
तुम्ही म्हणजे ह्यांनी जे तुम्ही जे हे केलं होतं म्हणजे उपोषणाला बसणार आहे वगैरे, यांना कधी कळालं म्हणजे?
ज्यावेळेस सर इथं आले आणि आम्ही म्हटलं की आम्ही 5 दिवस झाले इथं बसलो, मग तुम्हाला आज कसं काय समजलं? ते म्हटले की आमच्यापर्यंत निवेदन पोहोचलंच नाही. निवेदन आम्ही 21 तारखेला दिलं होतं, 28 तारखेला आम्ही उपोषणाला बसलोय, आज आमचा 5वा दिवस आहे. मग एवढे दिवस यांच्यापर्यंत का ते पोहोचलं नाही निवेदन? तर आम्हाला असं वाटतं की नगर परिषदेचा जो पारदर्शक कारभार आहे त्याची सुरुवात सरांनी इथून सुरुवात केली पाहिजे. गेल्यानंतर आधी त्यांना जाब विचारलं पाहिजे की माझ्यापर्यंत ते का पोहोचलं नाही, त्याची सुरुवात इथूनच त्यांनी करावी.
आणि
21 तारखेला निवेदन दिलं, त्यानंतर 28 तारखेला बसतो म्हणून आम्ही सांगितलं, त्या 8 दिवसात मिळालं नाही. आज 5 दिवस झाल्यावर सुद्धा यांना मिळालं नाही. आम्हाला म्हणते तुमच्याकडे आहे का नाही.
आता जे सीओ साहेब येऊन गेले, तर पत्र दिल्यानंतर तुम्ही आता हे 4-5 दिवस चालू असलं जे आंदोलन आहे तुमचं ते तुम्ही स्थगित करणार आहात का?
जे आम्हाला आता शिवसाहेब येऊन भेटले, त्यांनी आमच्याबरोबर चर्चा केली. त्यामध्ये काही त्या गोष्टी आमच्या 6,000 गाळे मागण्यासाठी प्रस्ताव तयार करून शासनाकडे पाठपुरावा करण्याची त्यांनी मान्यता केलेली आहे. भाजी विक्रेत्यांना गाळे बांधण्यासाठी त्या काय प्रस्ताव लागेल त्यासाठी त्यांनी मान्यता घेतलेली आहे. म्हणजे मान्यता प्रस्ताव तयार करून पुढे पाठवण्याची त्यांनी विनंती करतो म्हणले, शिफारस करू आणि जुन्या शॉपिंग सेंटरसाठी निधी उपलब्ध करण्यासाठी त्याचा पण पाठपुरावा करू म्हणले आणि तक्रार निवारण केंद्र हे त्वरित चालू करू आणि नगरपालिका पारदर्शक करण्याचा पुरेपूर प्रयत्न करू असं आम्हाला आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही हे आंदोलन तात्पुरतं आम्ही स्थगित करतो. हे कुठपर्यंत काम करते त्याचा आम्ही आढावा घेऊ, त्याचा पाठपुरावा आम्ही करू आणि ह्यांचं काय आंदोलन, त्यांचं काय निष्कर्ष निघतं त्यानुसार आम्ही परत पुढे आंदोलन करायचं करू.
तुम्हाला काय वाटतं, हे मागण्या मान्य करतील काय सर?
यांनी ज्याप्रमाणे लहान मुलाला चॉकलेट दाखवते त्याप्रमाणे आता आम्हाला हे पत्र दाखवलेलं आहे. पर ह्या पत्रामधलं त्यांनी जे लेखी स्वरूपामध्ये आम्हाला पत्र दिलेलं आहे त्यामधल्या जर मागण्या व्यवस्थितरित्या पूर्ण नाही केल्या तर नगरपालिका, चंद्रभागा नदी, छत्रपती शिवाजी महाराज चौक, पंढरपुरातील जे काही चौक आहेत प्रत्येक ठिकाणी आम्ही जाऊन आमचे आंदोलन मोठ्या प्रमाणात वाढवू.
तुमचं काय मत आहे याच्यावर?
आम्ही जे 7 मागण्या केलेल्या आहेत, ह्या मागण्या जर आमच्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही ह्यासाठी मोठं जनजागृती करून जन आंदोलन उभा करू आणि त्यातनं जरी समजा ह्याने करण्याचा प्रयत्न जर नाही केला तर आम्ही प्रत्येक चौका चौकात आमचा जे हक्क आहे, सामान्य लोकांचा हक्क, तो आम्ही तिथं दाखवून देऊ चौकामध्ये की बाबा ह्यांचा कारभार कसा चालतो, ते आम्ही ते कशा पद्धतीने दाखवून. आता जस्ट आले होते त्यावेळेला त्यांच्या बोलण्यातनं आलं की आम्हाला पत्रच मिळाले नाही तुमचं. मी म्हणलं अगोदर 4-5 दिवस झाले तुम्हाला पत्र दिले, तर आम्हाला म्हणते तुमचं पत्र दाखवा. मला सांगा, आम्ही पत्र दिलेलं असून आंदोलनाचे आम्ही 5 दिवस झालं बसलोय तरी सीओ साहेब जर जागृत होत नसतील तर आम्ही याबद्दल आमचं एकच म्हणणं आहे की 5 दिवस झाला आम्ही आंदोलन करून यांना कळालं नाही आणि त्याच्या अगोदर 4-5 दिवस झालं आम्ही पत्र दिले त्यांना, तरी त्यांनी आत्मपरीक्षण करावं की पारदर्शक कारभार आहे का नाही याचं त्यांनी स्वतः परीक्षण करावं.
हे आंदोलन चालू आहे आणि 5 दिवसानंतर इथं शिवसाहेब येतात आणि पत्र देतात आणि परंतु त्यांचं असं म्हणणं आहे की तुमचं जे काय पत्र आहे ते आमच्यापर्यंत पोहोचलेलं नाही. किंवा आल्यानंतर ते पत्र द्यायला पाहिजे होतं किंवा त्यांच्यापर्यंत पोहोचवायला नाही पाहिजे होतं. पोहोचवलं की नाही पोहोचवलं हे माहीत नाही, परंतु आज या ठिकाणी सीओ आल्यानंतर असे म्हणतात की पत्र मला आज भेटलेलं आहे, उशिरा भेटलेलं आहे, त्याच्यामुळं आज उशिरा या ठिकाणी आलेलो आहे. आणि जे काय आंदोलन करणारे आहेत ते त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही हे पाठपुरावा करू आणि जर यांनी आमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर प्रत्येक चौकामध्ये आणि ह्याच्यापेक्षा तीव्र आंदोलन, मोठ्या प्रमाणात जन आंदोलन करण्याची त्यांची तयारी आहे आणि हे आंदोलन इथं त्यांनी तात्पुरतं स्थगित केलेलं आहे.